आपले आरोग्य आपली जबाबदारी. आरोग्य टिप्स, डॉक्टरांचे मार्गदर्शन, आजार उपचार, योगा, व्यायाम, आरोग्य चाचण्यांची माहिती. आपल्या चॅनलला Subscribe करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, आपले आरोग्य आपली जबाबदारी या संकल्पनेसह आपले स्वागत आहे Sanjay Rajule लाईव्हवर. आज आपण थेट आलो आहोत पुणे बाणेर येथील दीर्घायु योगा सेंटरमध्ये, जिथे सूर्यनमस्कार स्पर्धा मोठ्या उत्साहात पार पडत आहेत. या स्पर्धेत सहभागी झालेल्या अनेक महिला योग साधकांचा जोश, त्यांची ऊर्जा आणि शिस्त खरोखरच प्रेरणादायी आहे. या संपूर्ण उपक्रमाचे मार्गदर्शन करत आहेत योग शिक्षक दीपाली पायगुडे, ज्यांच्या नेतृत्वाखाली सूर्यनमस्काराचे शास्त्रशुद्ध आणि प्रभावी सादरीकरण पाहायला मिळत आहे. मित्रांनो, योग म्हणजे फक्त व्यायाम नाही, तो आहे आरोग्य, आत्मशक्ती आणि शिस्तीचा मार्ग. अशाच आरोग्यविषयक प्रेरणादायी उपक्रमांसाठी आत्ता चॅनलला Subscribe करा, व्हिडिओला लाईक करा, आपले मत कमेंटमध्ये लिहा आणि हा संदेश शेअर करायला विसरू नका. चला तर मग या सुंदर क्षणाकडे वळूया.
आज आमच्या क्लासमध्ये म्हणजे दीर्घायु योगा स्टुडिओ या क्लासमध्ये एकशे आठ सूर्यनमस्कारचा इव्हेंट आज पार पडला. जास्तीत जास्त महिलांनी आज सहभाग घेऊन एकशे आठ सूर्यनमस्कार पूर्णसुद्धा केले. जनरली काय होतं की रोजच्या आपल्या डेली रुटीनमध्ये सगळ्यांची धावपळ असते आणि खास करून महिलांना स्वतःसाठी वेळ मिळत नाही आणि वेळ हा कुणालाच मिळत नसतो, पण तो काढायला लागतो. त्या सगळ्या महिलांनी स्वतःसाठी वेळ काढून रोज एक तास प्रॅक्टिस केलेली आहे सूर्यनमस्कारची आणि आज सगळ्यांनी एकशे आठ सूर्यनमस्कार पूर्ण पण केले आहेत. त्याबद्दल सगळ्यांचे आभार. आणि यांच्याप्रमाणे इतरही महिलांनी स्वतःसाठी वेळ काढावा. मिनिमम पंचेचाळीस मिनटं स-, सगळेजण स्वतःसाठी वेळ काढू शकतात आणि तो स्वतःसाठी वेळ देऊ शकतात. तेवढा हक्काचा एक तास स्वतःसाठी तुम्ही राखून ठेवा आणि नक्की स्वतःच्या आरोग्यासाठी तुम्ही हे केलं पाहिजे, व्यायाम केला पाहिजे आणि बाकी आहार वगैरे या गोष्टींकडे पण तुम्ही लक्ष दिलं पाहिजे. कारण स्त्री स्वतः, अ, तिचं आरोग्य व्यवस्थित राहिलं, स्त्री सुदृढ राहिली तर तिचं परिवारसुद्धा आरोग्य राहू शकतो. आणि ह्याच एका विचाराने तुम्ही प्रत्येकाने रोजच्या तुमच्या रुटीनमध्ये एक तास हा स्वतःसाठी दिला पाहिजे, व्यायाम केला पाहिजे, योगा केला पाहिजे. आणि सगळ्यांनी महिलांनी आज एकशे आठ सूर्यनमस्कार पूर्ण केले, त्याबद्दल सगळ्यांचे पुन्हा एकदा अभिनंदन. भारत माता की जय. Thank you.